नमस्कार सर्वांना, गावाकडची ओढ या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज अतिशय सोपी रेसिपी बघणार आहोत, गुलकंद ही रेसिपी बघणार आहोत. तर बघा, हे आमच्या गावरान गुलाबाला एवढी फुलं निघलेली आहेत, भरपूर फुलं येत आहेत. तर म्हटलं आता ह्या फुलांचा काय उपयोग करावा, म्हणून म्हटलं चला आता गुलकंद बनवून घेऊया. तर ही गुलकंदासाठी मी अशी सगळी छान फुलं तोडून आणलेली आहेत. तर याला धुवायची तरी गरज नाही आहे, कारण याला दोन चार दिवसापूर्वीच पाऊस पडून गेलेला आहे, अगदी स्वच्छ झालेली आहेत फुलं आणि त्याच्यावर कसल्याही प्रकारची कीड वगैरे नाही आहे. त्यामुळं मी न धुता घेतलेले आहे, फक्त झटकून घेतलेले आहेत ही फुलं, कारण स्वच्छ आहेत ती. तर आपल्याला असं निवडून घ्यायचे आहेत. हे बघा, असं सा छान स्वच्छ करून घ्यायची आहेत फुलं, एकदम असं बारकाईने काढायचं आहे. हे बी जे आहे त्याचं आणि ह्याच्या हिरव्या पाकळ्या आहेत ते टाकून द्यायच्या आहेत. तर असं मस्त गुलाब एकदम छान असं निवडून घ्यायचे. हे बघा, तर आपण असं गुलाबाचे गुलकंद, गुलाबजल आपण घरच्या घरी बनवू शकतो. तर आज मी गुलकंद बनवत आहे. जर गुलाब पाणी जर कोणाला म्हणजे बनवायचं रेसिपीची म्हणजे गरज असेल किंवा रेसिपी आवडत असेल तर मग गुलाबजल मी पण बनवून दाखवेल. तसं तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा, मग आपण गुलाबजल पण बनवूया. तर आज गुलाब गुलकंद बनवतो आहे आपण. आमच्याकडे भरपूर फुलं आलेली आहेत, कारण आता पाऊस भरपूर पडला आहे, भरपूर पाणी मिळालं गुलाबाला की त्याला फुलं पण तशी भरपूर येतात. हे बघा, तरी मी फक्त गावरान गुलाबाचीच फुलं तोडलेली आहेत. बाकीची जी आहेत नर्सरीमधून आणलेली गुलाब त्याला पण भरपूर फुलं आलेली आहेत, कारण आता यावेळेस पाऊस भरपूर पडल्यामुळं त्याला भरपूर फुलं आली. तर असं छान निवडून घेणार आहे मी. हे बघा, सगळं बारकाईने निवडून घ्यायचं आहे, अगदी स्वच्छ करून. हे बघा, आणि हे जे आपण घरी बनवणार आहोत गुलकंद, त्याला काही आपल्याकडं असं टिकणं टिकवण्यासाठी केमिकल वगैरे आपण वापरणार नाही, त्यामुळं आपल्या तब्येतीसाठी सुद्धा हे खूप चांगलं आहे गुलकंद आणि थंडावा देणारं आहे. आणि आपल्या हाताने बनवल्यामुळं आपल्याला एक वेगळं समाधान पण लाभतं. हे बघा, आणि ताजी फुलं वापरात येतात. गावाकडं कसं भरपूर फुलं, रानभाज्या या भरपूर प्रमाणामध्ये खाण्यासाठी सापडतात. तसं शहरामध्ये कमी प्रमाणामध्ये उपलब्ध होतात. तर आपल्याकडं आहे तर आपण मग त्याचा उपयोग करून घ्यायचा, म्हणून मी ही आज गुलकंदाची रेसिपी बनवायला घेतलेली आहे.
ते बघा, हे असं सगळं फुलांचं हे मधलं बी वगैरे सगळं काढून टाकायचं आणि अशी स्वच्छ करून घ्यायची फुलं. तर आपली फुलं स्वच्छ करून झालेली आहेत. तर आपण हे फुलांच्या पाकळ्या मोजून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला साखरेचं प्रमाण व्यवस्थित करता येईल याच्यामध्ये. तर हे बघा, हे आता एक भांडं भरलेलं आहे. आता तुम्ही कुठल्याही भांड्याने मोजा, म्हणजे आपल्याला साखरेचं त्याच प्रमाणामध्ये जर दोन भांडे आपण घेतले तर दीडच भांडं साखर टाकायची आहे, कारण दोनला दोन जर घेतले तर अतिशय गोड होईल ते, म्हणून आपण दीडच वापरायचं. दीडपेक्षा कमीसुद्धा तुम्ही साखर वापरू शकता. तर इथं आपण फुलं मोजून घेतलेली आहेत. तर ही बरोबर दोन भांडे भरलेली आहेत आणि अगदी थोडंसं वरती होतं, म्हणजे आपण दोन भांडे आहेत असं धरायला काही हरकत नाही. तर आता दीड माप आपण साखर घेणार आहोत. तर हे बघा, अशी साखर घ्यायची आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, कुणीही सहज बनवू शकेल अशी आहे. फक्त याला उन्हात ठेवणं गरजेचं आहे, कारण याला गॅसची गरज नाही किंवा कुठलं काही वापरायची अजिबात गरज नाही. फक्त आपण हे दोनच जिन्नसमध्ये बनवणार आहोत. याच्यामध्ये काही काही लोकं मध पण टाकतात, पण मी मधही वापरणार नाही. मी फक्त साखर आणि गुलाब पाकळ्या एवढ्याच दोनच वस्तूंचा वापर करून गुलकंद बनवणार आहे. अतिशय उत्तम आणि छान होतो. आपण असं साखरे साखर ह्याला पानांना लावून घ्यायचे, ह्या पाकळ्यांना, म्हणजे पाकळ्या चुरगळून घ्यायच्या त्याच्यामध्ये, की जेणेकरून साखर पूर्णपणे या पाकळ्यांना लागली पाहिजे. बघा, हे असं पूर्ण छान त्याला असं कुस्करून घ्यायचं आहे. असं मिक्सरमध्ये वगैरे अजिबात काढायचं नाही आहे, हे हातानेच असं कुस्करून घ्यायचं आणि पाकळ्यांना लावायचं. तर आपण असं हे पूर्ण पाकळ्यांना अशी साखर लावलेली आहे, म्हणजे साखर आणि पाकळ्या एकत्र अशा आपण चुरून घेतलेल्या आहेत. हे बघा, अशा छान चुरून घ्यायच्या, मस्त साखर अशी पाकळ्या एकत्र अशा झाल्या पाहिजेत आणि ह्याच्या ओलसरपणामुळं ही साखर अगदी अशी चिटकून बसते याला. ते मस्त झालेलं आहे. हे बघा, हे याला फक्त भरपूर ऊन पाहिजे. आता पावसाचे दिवस आहेत त्यामुळं खूपसं काही ऊन नाही आहे, पण बघूया आपण पंधरा दिवसाच्या ऐवजी अजून पंधरा दिवस म्हणजे एखादा महिनाभर आपण जर उन्हामध्ये बॉटल ठेवली ही तर नक्कीच गुलकंद अतिशय उत्तम होईल. तसं खसखस खसखस असं छान चोळून घ्यायचं याला, जेणेकरून साखर आणि गुलाब पाकळ्या एकत्र झाल्या पाहिजेत. हे बघा, अगदी सोपी रेसिपी आहे, कोणीही बनवू शकेल अशी रेसिपी आहे ही. हे बघा, असं छान चोळायचं आणि असं मोठंच ताट घ्यायचं याला, म्हणजे आजूबाजूला असं पडण्याची भीती नाही राहत किंवा सांडासांड होत नाही आणि आपल्याला चुरता पण असं एकदम चांगलं खसखस चुरता येतं या पाकळ्या आणि साखर एकत्र. तर बघा, हे आपलं असं मस्त झालेलं आहे. असं चोळून चोळून एकत्र करून घ्यायचं.
हे बघा, वरच्यावर ओलसर झालं हे. तर हे आपलं रेडी झाले जवळपास. हे बघा, तर हेच आपण काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत, कारण प्लॅस्टिक वगैरे अजिबात वापरायचं नाही, कारण आपल्याला हे उन्हामध्ये ठेवायचं आहे. आणि भरून ठेवल्यानंतर जवळजवळ एक महिनाभर तरी कमीत कमी आपल्याला हे उन्हात ठेवावं लागणार आहे. तर मी हे आता भरून महिनाभर उन्हात ठेवलेलं आहे. तर हे बघा, आपलं हे गुलकंद तयार झालं आहे. पंधरा दिवसात पण तयार होतं आहे, परंतु ऊन नव्हतं, म्हणजे पावसाचे दिवस होते ना, आणि भरपूर ऊन असं पडत नव्हतं कडक, त्याला कडक छान ऊन लागतं. तर मी जरा जास्त दिवस ठेवलेले, जवळजवळ महिना झाला याला मी ठेवलं होतं. ते बघा, असं छान मस्त गुलकंद तयार झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि गुलाबजलची पण रेसिपी तुम्हाला हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा, आपण तीच त्याचासुद्धा व्हिडिओ बनवू आणि चॅनलवर अपलोड करू. तर हे बघा, असा गुलकंद नक्की तुम्हीसुद्धा बनवून पहा. घरचं आपण जे काही असे पदार्थ बनवतो त्याचा आनंद आपल्याला वेगळा येतो, म्हणजे छान वाटतं की आपण स्वतः काही वस्तू तयार केलेल्या आहेत, बनवलेल्या आहेत, पदार्थ बनवलेले आहेत. हे बघा, असं मस्त बनलेलं आहे छान. तर माझ्याकडं असं काही हे नव्हतं, बरणी वगैरे नव्हती, म्हणून मी ह्या बॉटलमध्ये काचेच्या भरून ठेवलं होतं उन्हामध्ये. आणि काचेच्याच बरणीमध्ये भरून ठेवायचं, काचेच्याच एखाद्या भांड्यामध्ये, कारण ते आपल्याला उन्हात ठेवायचं असतं, त्यामुळे प्लॅस्टिक वगैरे अजिबात वापरायचं नाही. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.